अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्हाला गणपती बाप्पांना ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तुमची एखादी इच्छा असेल किंवा तुमचं एखादं काम असेल ते मार्गी लागत नसेल तर नक्कीच तुमचं काम मार्गी लागेल. ही सेवा किंवा उपाय तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत रोज किंवा एक दिवस ही सेवा केली तरीही चालतं. व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही ही सेवा करू शकता. सेवा करण्यासाठी एकवीस दुर्वांची एक जुडी घ्या. या दुर्वांच्या वरच्या भागाला हळद पावडर ओली करून लावायची. तुम्हाला गणपती स्तोत्र, मंत्र किंवा अथर्वशीर्ष जी सेवा येत असेल ती सेवा करावी. सेवा करताना दुर्वांची जुडी उजव्या हातात धरावी, देठाचा भाग आपल्याकडे असावा. गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष किंवा मंत्र म्हणायचा नसेल तर एक मंत्र सांगणार आहे, तो मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा म्हणून ही सेवा करू शकता. मंत्र: मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा ही सेवा करताना उजव्या हातात दुर्वा घ्याव्या, डाव्या हातात माळ घ्यावी. दुसऱ्या दिवशी तुम्ही दुर्वा निर्माल्यात टाकू शकता किंवा अनंत चतुर्दशीच्या दिवशी दुर्वांची जोडी तुम्ही निर्माल्यात टाकली तरीही चालतं.